आणि नंतर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे महामार्गावरचा प्रवास आता आगामी काळात स्वस्त होणार असल्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा आहे. साठ किलोमीटरच्या परिघात फक्त एकच toll plaza कार्यरत असेल असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. मात्र असं असलं तरी या योजने अंमलबजावणी कशी केली जाणार आणि ती किती यशस्वी होणार हे पाहावं लागणार आहे. तर आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्यासोबत आहेत, थेट आपण विजयकडे जाऊयात. विजय, नेमकी सरकारची ही योजना काय आहे आणि ती अंमलात कशी येईल?
मनाली, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी साठ किलोमीटरच्या अंतरात जे टोल नाके असतील ते कमी केले जाणार अशी घोषणा केल्याने लोकांना दिलासा मिळालेला आहे. ही जी योजना आहे नेमकी कशी असणार आहे, कारण या ठिकाणी आता मी आलो आहे विरारच्या टोल नाक्यावर. विरार टोल नाक्यावर आपण पाहिलं तर या ठिकाणी दहिसर जो दहिसरचा टोल नाका आहे हा जो एकेचाळीस किलोमीटरवर आहे आणि चारोटीचा जो टोल नाका आहे तो सत्तेचाळीस किलोमीटरवर आहे. त्याच्यामुळे याच्यापैकी नेमका कोणता टोल नाका जाणार याची उत्सुकता लोकांना लागून राहिलेली आहे. हा नेमका कसा होणार पर घोषणा झाली आहे, परंतु अंमलबजावणी कधी होणार हे आता सरकार अंमलबजावणी करेल त्याच वेळी समजेल.
अगदी बरोबर आहे विजय. मात्र जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी आपल्याला जर बघायला मिळालं तर एकाच परिघात म्हणजे साठ किलोमीटरच्या परिघामध्ये दोन टोल नाके लागतात आणि ते वेगवेगळ्या कंपनीची कंत्राटं आहेत, त्यामुळे यामध्ये मग ताळमेळ कसा जमेल?
मनाली, पाणी आहे बघ त्याच्यात. या ठिकाणी वसई वसईचा जो विरारचा टोल नाका आहे त्या ठिकाणी I R बीचा आहे आणि मुंबईला जो टोल नाका असतो तो दुसऱ्या कंपनीचा असतो. त्यामुळे नेमका कोणता बंद होणार आहे, कारण हे जे सगळी जी प्रक्रिया आहे ती सरकारच त्यावरती अंमलबजावणी करू शकते. कारण टोल ना नाके एवढे झालेले आहेत की लोकांनी या ठिकाणी टॅक्स पण भरायचा आणि toll पण भरायचा, ही कुठेतरी भूमिका या ठिकाणी लोकांना पटत नाही आहे. कारण एकतर toll तर ठेवा किंवा टॅक्स टॅक्स तर रद्द करा, अशी भूमिका येथील लोक मांडत आहे. मनाली.
धन्यवाद विजय या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पालघर